नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. Pimpri Chinchwad महापालिका रणसंग्राम 2026 सुरू झाला आहे. प्रचाराच्या तोफा देखील झडू लागलेल्या आहेत. अर्थातच सगळीकडे प्रत्येक उमेदवार आपल्या प्रभागांमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रचार देखील चांगल्या पद्धतीनं करतोय. अर्थात आता अगदी 7-8 दिवसांचा कालावधी राहिलेला आहे, त्यामुळे आता एक घमासान, हे जे काही मैदान आहे आता ज्याला आपण म्हणतो अगदी घोडा मैदान, अगदी जवळ आलेलं आहे. पण अशा वेळी काही प्रभाग असे असतात ज्या प्रभागांमध्ये ज्यांनी यापूर्वी देखील कार्याचा चांगला ठसा उमटवलेला असतो आणि पुन्हा एकदा त्या मैदानात असतात. अर्थात प्रत्येक वेळी तीच राजकीय परिस्थिती असते असं नाहीच, पण जनता तीच असते, उमेदवार तोच असतो. तो कोणत्या पक्षाचा आहे हे फारसं महत्त्वाचं नसतो, तो काम कसा करतो हेच जनता लक्षात ठेवत असते. अर्थात असंच एक नाव जे आपण या प्रभाग क्रमांक 2 मध्ये जाधववाडी, बोराडेवाडी, कुदळवाडी, मोशी, चिखली हा जो काही सगळा परिसर आहे यामध्ये गेले 9 वर्षांपासून ऐकत आलोय. अर्थात 2017 ते 2022 त्यांचं काम आपण अनुभवलेलं आहेच. मध्ये मग पुन्हा कोविड काळ आला, प्रशासकीय काळ आला, पण तरी एकदा पुन्हा त्याच उमेदीनं, त्याच जिद्दीनं माझी उरलेली कामं पूर्ण करण्यासाठी आणि नवीन प्रोजेक्ट्स या ठिकाणी आणण्यासाठी नेहमी तत्पर राहणारं नाव अर्थातच अश्विनीताई जाधव. आणि अर्थात त्यांच्यासोबत असलेले त्यांचे पती कोणाच्या ओळखीचे नाही आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे त्यांचं नाव संतोष जाधव उर्फ तात्या म्हणून ते परिचित आहेतच. खरं तर अश्विनीताई, म्हणजे अगदी पहिलाच प्रश्न, नव्या झेंड्याखाली कसं वाटतंय?
खरं तर झेंडा जरी दुसरा असला तरी चेहरे तेच आहे मला वाटतं. त्यामुळे लोकांना फार आवडलेलं आहे ते काम माझं. सातत्य ठेवण्यासाठी मला वाटतं तो झेंडा नक्कीच मला कामी आलेला आहे. प्रभागामध्ये काम करायचंय आपल्याला. लोक म्हणतात झेंडा महत्वाचा नाही ताई, तुमचा चेहरा महत्वाचा आहे.
अगदी बरोबर. आणि तो झेंड्याचा दांडा कोणाच्या हातात आहे ते फार महत्वाचं असतं. आणि ज्या माणसानं अनुभव, ज्याला एक टर्म अनुभव म्हणून तुम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या परिसरातली माहिती आहे, नेमकी कोणती कामं राहिली आहेत, कोणती कामं करायची आहेत आणि कोणती कामं मार्गी लावली आहेत. आता मला तुमच्याकडे हे जाणून घ्यायचं की अशी कोणती कामं जी गेली 5 वर्षात आपण करू शकलात, जेणेकरून आता प्रचारासाठी जाताना सगळ्यांसमोर आपण ते विषय आपल्या वचननाम्याच्या माध्यमातून मांडू शकतो.
खरं तर 2017 नंतर निवडून आल्यानंतर प्रामुख्याने आम्ही प्रभागामध्ये जी जी प्रलंबित कामं होती ती प्रथमतः पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न होता. मग त्या खूप पूर्वीपासूनच्या ड्रेनेज लाईन होत्या, 20-20 वर्षापूर्वीच्या सर, त्या पूर्ण केल्या. म्हणजे त्या पहिल्यांदा टाकून घेतल्या, सर्व नागरिकांना विश्वासात घेतलं, त्यांना ते पटवून दिलं की हा बाबा आपण कशा वेने गेलं पाहिजे त्या पद्धतीने. ड्रेनेज लाईन आपण चेंज केल्या, पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स चेंज केल्या. सेक्टर 16मध्ये राजे शिवाजीनगर या ठिकाणी आपण सुसज्ज अशी पुरुष आणि महिलांसाठी जी व्यायामशाळा आहे ती सुद्धा माझ्या अनुषंगानेच त्या ठिकाणी उभारलेली आहे. पिण्याच्या पाण्याच्या प्रशस्त अशा 20 दशलक्ष लिटरच्या 2 प्रभागात आपण टाक्या उभारलेल्या आहे. महानगरपालिकेच्या शाळा प्रभागामध्ये जाधववाडी भाग असेल माझा, बोराडेवाडी असेल, या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे.
आपलं वाचनालय पाहिलं असेल, जे रिव्हर्ससारख्या ठिकाणी आहे आणि जे आमच्या ज्येष्ठ नागरिकांना विश्वासात घेऊन मी त्या ठिकाणी अशी वेगवेगळ्या भागात अशी 8 वाचनालय उभी केली. म्हणजे जी नागरिकांना महत्त्वाची आणि जी गरजेची नीड्स होती ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशी असंख्य कामं मला सांगता येईल. आज महिलांचं पाहिलं तर महिला सबलीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी मी कायमच प्रयत्नशील राहिलेली आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून बचत गटाची बांधणी करून महिलांना एकत्रित करून त्यांच्यापर्यंत वेगवेगळे कोर्सेस पुरवण्यात आलेले आहे. अशी महिलांना जे पाहिजे ते नक्कीच मी पुरवलेलं आहे मला वाटतं आणि त्यामुळेच आज मला महिलांचा खूप मोठा असा पाठिंबा मिळतोय काम करत असताना.
नक्की, म्हणजे सगळ्याच वयोगटातल्या माणसांसाठी आपण काम केलेलं आहे. नक्कीच. आता पुन्हा एकदा महापालिकेत आपलं पाऊल पडण्यासाठी आपण दमदार असा प्रचार सुरू केलेला आहे. तर जेव्हा तुम्ही आता दुसरी टर्म आपल्याला पुन्हा एकदा जर मिळाली तर नेमकं काय करणार आहात, कोणती कामं करायची आहेत, राहून गेलेली आहेत?
आज आरक्षणं पाहतोय आपण. आरक्षणं जी आमची राहून गेलेली आहेत ती नक्कीच आरक्षणं बदलून किंवा जी आरक्षणं राहिलीत डेव्हलप करायची ती आरक्षणं आम्ही डेव्हलप करणार आहे.
डेव्हलप करायची.
आज तुम्ही पाहताय, शिवरस्ता पाहताय, शिवरस्त्यामध्ये मोठमोठ्या बिल्डिंग उभारल्यात, पण त्या ठिकाणी आज लहान मुलांसाठी खेळण्यासाठी एक सुद्धा असं उद्यान नाहीये की ज्या ठिकाणी आज सुट्टीचा वार असेल, आपण म्हणतो आज बाबा हॉलिडे आहे आणि मुलं त्या ठिकाणी गेली पाहिजे, पण मुलांना फक्त बिल्डिंगच्या खालीच खेळायला, म्हणजे किती छोटी जागा असते ती बिल्डिंगच्या खाली आणि त्या ठिकाणीच खेळावं लागतं. मग आपण काय करू शकतो लहान मुलांसाठी किंवा सर्वच वयोगटातील, तर त्या ठिकाणी उद्यानाची गरज आहे. आज पाहिलं तर एवढा मोठा प्रभाग वाढलाय, पण पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम्स अजून सुद्धा सर्वांना भेडसावतात. तर त्या पिण्याच्या पाण्यासाठी आपण काय देऊ शकतो नागरिकांना, त्यावरही आमचे नियोजन चालू आहे. तर अशा वेगवेगळ्या समस्यावर आम्ही उत्तर शोधत आहोत की जेणेकरून लोकांपर्यंत आपण लोकांना काय अपेक्षित आहे आणि आपण काय देऊ शकतो.
बरोबर. आणि या पुढच्या 5 वर्षांमध्ये जर ती टर्म मिळाली तर निश्चितपणे ते पूर्ण करणार आहात आपण.
हो, निश्चित.
अगदी मला एक महत्त्वाचा तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की मागच्या वेळी तुम्हाला 8334 इतकी मतं मिळाली होती, निश्चितच यावेळी आकडा वाढणार असं तुम्हाला विश्वास वाटतो?
हो, निश्चित. हो, आहे ना.
बरं, मला हे म्हणायचं आहे की मुळातच आत्ता या प्रभागामध्ये जी काही प्रलंबित काम आहेत, आता तुम्ही सांगितलं महत्त्वाचं म्हणजे आरक्षण जो सगळा विषय आहे, वाचनालय तुमचं अत्यंत उल्लेखनीय काम आहे. म्हणजे एकतर मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षणापासून सगळे मार्ग सुरू होतात, त्यासाठी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. 8 वाचनालय.
सर, अजून एक सांगेल मी तुम्हाला, आज आपल्या ठिकाणी स्वस्तिक होमटाऊन म्हणून आहे एक सोसायटी, त्या ठिकाणी एक आरक्षण आहे आणि ते आरक्षण आम्हाला कन्व्हर्ट करून त्या ठिकाणी UPSC MPSC जी मुलं शिकतायत त्यांच्यासाठी अभ्यासिका मला त्या ठिकाणी तयार करायची.
बर बर.
हा एक माझ्या विजनमधला तो एक हे असणार आहे.
अच्छा, आणि ते नक्की पुढे दिसणार एवढी खात्री आहे.
दिसणार आणि ते दिसणार.
नक्कीच. आता अर्थात तुमचे मार्गदर्शक अर्थात तात्या, खरं तर म्हणजे त्यांना या प्रभागाचा खडानं खडा माहीत असलेलं व्यक्तिमत्व असं ते आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला पण निश्चितच त्याचा फायदा झाला.
हां. माहिती आहे. बरोबर. हं. निश्चित. हां.
तर मला एक असं म्हणायचं की आता अश्विनी ताईंनी मुळात आता यावेळी पण जोर लावलेला आहेच आणि अर्थातच तुम्ही त्यांच्यासोबत आहात तर मग तो प्रश्नच नाही. खरं तर या प्रभागात मागच्या वेळी 4 पैकी 4 भाजपनं मारल्या होत्या.
हो,
यावेळी आता जो काही आपण झेंडा हाती घेतलेला आहे तर यावेळी चित्र 4 पैकी 4च असणार राष्ट्रवादीचं.
चारही उमेदवार राष्ट्रवादीचे निवडून येतील, कारण की आत्ता जे दिलेले उमेदवार आहे, तुम्ही आत्ता अश्विनीशी बोलताना सांगितले की मागील 2017च्या निवडणुकीमध्ये 8734 म्हणजे 48 मतांनी अश्विनीचा विजय झाला होता.
334. हां, बरोबर बरोबर.
त्यावेळेस अश्विनीच्या विरोधात रुपालीताई आल्हाट होत्या.
हो, त्यांना 8286 होते,
हं.
येस, आता त्याच
फक्त 48 मध्ये.
तेच उमेदवार.
अश्विनीताईंच्या पॅनलमध्ये आहे आणि वसंतभाऊंसारखा पॅनल प्रमुख आमच्याबरोबर स्ट्रॉंगपणे आहे आणि विशाल आहेरसारखा एक नौखा तरुण ज्याच्यामध्ये काम करण्याची खूप ताकद आहे आणि तो निश्चितच काम करेन.
बरोबर.
असे चारही उमेदवार जे आहे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एकास एक असे सरस उमेदवार असल्यामुळं निश्चितच आमच्या प्रभागातील चारही जण निवडून येतील असे आशय.
म्हणजे मागच्या वेळी जो स्कोर होता 4-0 भाजपचा, यावेळी स्कोर आहे राष्ट्रवादी 4-0 म्हणायचं का?
राष्ट्रवादी 4-0 करेल.
बरं. आणि विशेष म्हणजे मागच्या वेळच्या 4 मध्ये ताई होत्या
हं.
तर हा
आणि आता जे मागच्या वेळी एकमेकांविरोधात उभे राहिले होते आता दोघी आता चांगल्या मैत्रिणी म्हणून वेगवेगळ्या प्रभागात उभे राहिलेले आहेत.
निश्चित सर, मी सांगू शकते. प्रवेश करेपर्यंत आम्ही आदल्या दिवशी एकत्र होतो. अगदी आमची मैत्रीपूर्ण लढत असणार आहे.
हम्म हम्म हम्म
खरं तर माझ्या पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी दिली, लढत ही कोणाबरोबर झाली पाहिजे पक्षाने ठरवलं.
बरोबर.
म्हणजे मला वाटतं युद्धात आणि प्रेमात सर्व काही क्षम्य असतं. त्यामुळं हे राजकारण हां.
Everything is fair in love and war. हा,
ह्याप्रमाणे आम्ही चालू.
अच्छा, नक्कीच.
हं.
मला आता ते आणखी एक प्रश्न असा पडतो, म्हणजे या प्रभागामध्ये आपण याच्या आधीही आपण भेटलेलो आहोत, जे आपण चॅनेल आम्ही सगळ्या 32 प्रभागांमध्ये फिरलो तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष त्यावेळी वेळ पाळली होती तुम्ही, आताही वेळेचंच घड्याळ तुमच्या सोबत आहे.
बरोबर, नक्की, त्यामुळेच गाड्या हातात
बहुतेक त्याच वेळी आम्ही
घड्याळ हातात.
घेतली.
ओळखायला पाहिजे होतं आम्ही, पण ठीक आहे, चला देर आहे दुरुस्त आहे.
येस,
पण त्या मला असं म्हणायचं की जे काही या प्रभागातलं धूळ, धूर, रस्त्यांची दुरवस्था, डीपीचे प्रश्न आहेत, हे आता तातडीने मार्गी लावायचे असतील आणि मग जेव्हा एकसंध म्हणून अख्खं पॅनल जेव्हा येतं तेव्हा ती ताकद जास्त लागते आणि त्यात दादांसारखा जर नेता तुमच्यासोबत असेल तर मग यावेळी काय करणार आहात, कशा पद्धतीने व्हिजन आहे, काय प्लॅनिंग आहे?
बरोबर. निश्चितच pimpri चिंचवड शहर मागील 25 वर्षापासून राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले आणि खरं तर दादांच्या कामातून प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा वार्डामध्ये जे जे प्रलंबित प्रश्न आहे, निश्चितच दादांनी ज्याप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरातल्या एकदम छोट्याशा छोट्या प्रश्नापासून मोठ्या कामांपर्यंत दादांचं अत्यंत प्रामाणिक लक्ष असतं. दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा प्रभागाचा विकास करत असताना नागरिकांना जे हवे ते देण्यासाठी आम्ही निश्चितच चारही उमेदवार जे नगरसेवक म्हणून या भागाचं नेतृत्व करणार आहे, चारही जण या जनतेची सेवा करण्यासाठी त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तयार आहोत.
नक्कीच. आता अश्विन, एक शेवटचाच प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे आणि मी एक तात्यांना एक शेवटचा प्रश्न विचारायचा.
चालेल.
मला असं म्हणायचं की आत्ताच तुम्ही म्हणालात महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण, त्यासाठी तुम्ही ते काम ऑलरेडी करतच आलेला आहात या 9 वर्षांमध्ये पण, म्हणजे अगदी टर्म संपल्यानंतर सुद्धा तुम्ही ती कामं केली.
हं. बरोबर. चालू केलं. हो.
यापुढे काय प्लॅन्स आहेत त्यांच्यासाठी, वेगळं काय करणार आहात?
काय होतंय सर, महिलांना जास्त लांब जाता येत नाही. मस्त आपलं आपण म्हणतो हे शहरीकरण, औद्योगिकरण आहे आपलं हे पिंपरी चिंचवड शहर. पण काही महिला अशा आहेत की चूल आणि मूल इथपर्यंतच त्या मर्यादित आहे. त्यांना घर बसून काहीतरी उद्योग हवा असतो. पण त्यांची नीड्स आपण पूर्ण करू शकत नाही.
बरोबर.
का तर काही काही गृहउद्योग अगदी छोटे असतात. मग ते डोक्यात ठेवून आपण महिलांपर्यंत काय देऊ शकतो किंवा एखादं काय छोटंसं गृहउद्योग त्यांना देऊ शकतो, स्वयंरोजगार.
अच्छा, म्हणजे त्यांना स्वयंरोजगार द्यायसाठी.
महत्त्वाचा मुद्दा महिला सुरक्षिततेसंदर्भात.
मग हं. हं.
शहरात महत्त्वाचं म्हटलं तर आपला शहरी भाग वाढत असताना आम्ही प्रामुख्याने महिला सुरक्षिततेसाठी जो चिखली मुळशी शिव रोड आहे व प्रभागातील इतर रस्ते जागोजागी CCTVच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी महिला सुरक्षेसाठी प्रयत्न करा. तसेच महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही जागोजागी सूचना पेटी, जेणेकरून त्या महिला भगिनी आपल्या सूचना त्या पेटीमध्ये टाकतील व त्या सूचनांचा आदर आमच्याकडे येईल व त्यावर आम्हाला काम करणे सोपे होईल. त्यासाठी आम्ही महिलांसाठी निश्चितच तो खूप चांगला असा आम्हाला उपक्रम राबवायचा आहे. त्याचप्रमाणे आजच्या या धगधकीच्या जीवनामध्ये ज्यावेळेस स्त्री ज्यावेळेस आपल्या मातृत्वाकडे जात असताना प्रायव्हेट दवाखान्यांचा खर्च त्यांना पेलावत नाही, तर आम्ही त्या धर्तीवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून सुसज्ज असं महिलांच्या प्रसूतीगृह आम्ही या ठिकाणी आणण्याचा मानस आहे.
प्रसूतिगृह.
आणि त्यामधून या भागामध्ये खूप राज्याच्या अनेक कानाकोपऱ्यामधून महिला या ठिकाणी सर्वसामान्य महिला काम करतात. परंतु आजही मी पाहतो अनेक वेळा आम्हाला बिल कमी करण्यासाठी फोन येतो महिलांच्या प्रसूतीच्या दरम्यान काही काही हॉस्पिटलचं लाख 1.5 लाखापर्यंत, परंतु अशा काही आमच्या गरजू भगिनींसाठी आम्ही सुसज्ज असं महापालिकेचं प्रसूतीगृह या ठिकाणी उभारण्याचा आमचा पुढील मानस आहे.
नक्कीच. तर अगदी आता तुम्हालाच शेवटचा प्रश्न. आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, तुम्ही करुणी अश्विन त्यांच्या सावली बनून असता आणि प्रभागाचे आधार म्हणून तुम्ही कायम नेहमी राहिलेला आहात. आत्ताच तुम्ही म्हणालात की तक्रारपटी वगैरे, तुमच्याकडे साधा फोन आला तरी तुम्ही तो विचार करत नाही, तुम्ही डायरेक्ट धावत असते, प्रत्यक्षातच आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. मला इतकंच म्हणायचं की जेव्हा एखादी स्त्री ही उमेदवार असते आणि तिच्या मागे पती म्हणून एक आधार म्हणून उभा राहतो, तेव्हा निश्चितपणे समोरच्या देखील लोकांना, कुटुंबातल्या महिलांना, आणखी त्यांच्या कुटुंबातल्या इतर सदस्यांना एक आधार वाटतो की बाबा एक स्त्री आणि पुरुष दोघेही आपल्यासाठी धावतात. तर अशी जेव्हा माणसं प्रचारात भेटतात तेव्हा काय वेगळेपण जाणवतं का? आता मुळात तर अश्विन ते आता दुसऱ्यांदा तुम्ही जाताय, काय वेगळेपण जाणवतं, लोकांची काय प्रतिक्रिया, काय जाणवतं तुम्हाला?
खरं सांगू का, <clears throat> कायमच मिस्टरांचं तुम्ही पाहताय अगदी सावली बनून, आपण कसं म्हणतो रथाची दोन्ही सारखं आपण म्हणतोय ना, त्याप्रमाणे अगदी सावली बनून नवरा माझ्या पाठीशी असतो आणि ती मला खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि कौतुकास्पद आहे.
बरोबर, रथाची दोन चाकं. हा.
आज घरातील सर्व मंडळी, आज माझे सगळे दीर, आज हनुतात्या असतील, आमचे सुरेश भाऊ असतील, विलास भाऊ असतील, बन्सी आप्पा असतील, शंकर अण्णा असतील, अगदी खांद्याला खांदा लावून आपण कुठं कमी पडायला नको. अश्विनी तू इथं गेलती का, अश्विनी तू ह्या कार्यक्रमाला आली नाही, म्हणजे दिराचं जसं अगदी मोठ्या भावाला म्हणजे एक कुटुंब प्रमुख कसा असतो, अगदी हे माझं खूप मोठं फॅमिली आहे, तुम्हाला माहीत असेल, 11 दीर आहेत मला आणि त्यांचा तेवढाच मला सपोर्ट घरनं पण भेटतो.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणून सगळेच कामाला लावलेत आपल्या, म्हणजे कामाला लागलेत.
कामाला नाही, कामाला लावलो नाही म्हणता यायचं सर. म्हणजे एखाद्या ठिकाणी जर प्रोग्राम असेल आणि अश्विनी तू ह्या वेळेत पोहोचली नाही, म्हणजे साखरपुडा चालू होतोय, अश्विनी तू इथं आली कशी नाही, कुठं राहिलीस, म्हणजे हे इतकं बारीक लक्ष माझ्या फॅमिलीचं असतं.
हा.
मला हे सांगायचं.
बर, मग आता जो प्रभाग म्हणून तुमची जी फॅमिली आहे त्यात तुम्ही आता पुन्हा दुसरा राऊंड आता जे तुम्ही जाताय, तर काय त्यांच्या प्रतिक्रिया कशा आहेत, काय सांगतात लोक, काय म्हणतात?
हां. खरं सांगू का, खूप उत्स्फूर्त असे नागरिक आहेत. मला एक सुद्धा अशी निगेटिव्ह मला कंप्लेंट आलेली नाही की हा बाबा मी इथलं काम करू शकले नाही. प्रत्येक ठिकाणी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला भेटतोय. मी खोटं बोलणार नाही, पण नागरिक माझ्यासाठी खरंच उत्साही आहेत.
नक्कीच. म्हणजे ते आता जसं राष्ट्रवादी पुन्हा असं म्हणतो तसं अश्विनीताई पुन्हा असं एक समीकरण.
100% अश्विनीताई पुन्हा.
100% स्वतःचा स्वतःवर सर आत्मविश्वास आहे ना. मी तेव्हा पण आत्मविश्वास होता माझ्याबद्दल आणि आता पण आहे आत्मविश्वास तेवढाच.
दोघांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर मुळात प्रश्न असा आहे की नेहमी जसं आत्ताच त्यांनी सांगितलं की संपूर्ण कुटुंब, अख्खं फॅमिली माझ्यासाठी कामात उतरले, प्रत्यक्षात दिवसरात्र काम करतं, प्रचारामध्ये भाग घेतं आणि समोरचे जे प्रभाग आहे तो देखील त्यांची फॅमिली आहे आणि त्या देखील तितकाच त्यांना प्रेम देतात, जिव्हाळा देतात. पण या सगळ्यांमध्ये महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की अश्विनीताईंनी पुन्हा एकदा, म्हणजे भले झेंडा बदलला असेल पण जनता तीच आहे, उमेदवार तोच आहे. अर्थात विकास करण्यासाठी जे 5 वर्ष त्यांनी याच्या आधी धडपड केली तीच धडपड घेऊन ते पुन्हा एकदा तळमळीनं याच प्रभागात उतरले आहेत. अर्थात निकाल काय, निकाल कोण देणार याचं उत्तर प्रभाग क्रमांक 2ची जनताच ठरवणार. पाहत रहा PCMC news channel, Pimpri चिंचवडकरांचं.